नमस्कार, मी ज्ञानदा अमोलसिंग गौर. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा नागापूर असे आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव सर एम विश्वेश्वरय्या धरण, पूल आणि राष्ट्र उभारणीचे शिल्पकार असे होते. त्या पुस्तकाचे नाव पुस्तकाच्या मुखपृष्ठावर दिलेले होते आणि सर एम विश्वेश्वरय्या यांची थोडक्यात माहिती पुस्तकाच्या मलपृष्ठावर दिलेले होते. सर एम विश्वेश्वरय्या एक महान अभियंता होते. त्यांनी अनेक धरणे बांधली, पूल उभारले अशी अस अशी माहिती माझ्या पुस्तकाच्या मलपृष्ठावर दिलेले होते. माझ्या पुस्तकाचे लेखन माला कुमार यांनी केले. मराठी अनुवाद मुकुंद टाकसाळे आणि चित्रांकन शेषाद्री मोक्षगुंडम यांनी केले अशी माहिती पुस्तकाच्या मुखपृष्ठावर दिलेली होती. सर एम विश्वेश्वरय्या यांची संपूर्ण माहिती माझ्या पुस्तकात दिलेली होती. सर एम विश्वेश्वरय्या यांनी अठराशे चौऱ्याण्णवमध्ये सिंगमधील सेवा राबवली. अ अठराशे एकोणनव्वदमध्ये नवीन सिंचन पद्धती आखली आणि एकोणावीसशे आठ रोजी हैदराबादला पाणी निचरा योजना आखून दिली. सर एम विश्वेश्वरय्या हे एक महान अभियंता होते. एकोणावीसशे बारा ते एकोणावीसशे अठरा या दरम्यान ते म्हैसूरचे दिवाण झाले होते. त्यांना म्हैसूरचे दिवाण असताना ब्रिटिश सरकारनं Knight Commander of the Order of Indian Empire हा किताब बहाल केला. तेव्हापासूनच ते सर एम विश्वेश्वरय्या या नावाने ओळखले जाऊ लागले. सर एम विश्वेश्वरय्या यांचा जन्म पंधरा सप्टेंबर अठराशे साठ रोजी मुद्देनहळ्ळी येथे झाला. तेव्हा पंधरा सप्टेंबर हा दिवस सर एम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिवस राष्ट्रीय अभियंता दिवस म्हणून साजरा केला जातो. सर एम विश्वेश्वरय्या यांना एकोणावीसशे पंचावन्नमध्ये भारतरत्न हा किताब मिळाला आणि त्यांचा मृत्यू चौदा एप्रिल एकोणावीसशे बासष्ट साली झाला अशी माहिती माझ्या पुस्तकात दिलेली होती. हा पुस्तक वाचून मला खूप आनंद झाले. भविष्यात मी असेच पुस्तक वाचत राहील अशी मला आशा आहे. Thank you.